सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकारण हे रोज बदलतंय. म्हणजे आजच्या क्षणाला जे घडतंय तेच पुढच्या क्षणाला बदललेलं असतंय. नेमकं काय घडेल हे कुणालाही सांगता येत नाही. आणि तरीही MASHAL मिडीया हाऊस दरवर्षी प्रत्येक निवडणुकीमध्ये अंदाज वर्तवत आहे आणि ते अंदाज खरे ठरतायत. आज आहे 20 एप्रिल 2024. 20 मेला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे, जे बरोबर एक महिना आहे. आम्ही आज सांगतोय की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये 11 ते 12 लाखांच्या दरम्यान मतदान होणार आहे. साधारणतः 11.5 लाखपर्यंत हे मतदान होईल असं आम्हाला वाटतंय. म्हणजे 55 ते 60% याच्यावर ते मतदान जाणार नाही. त्याचं कारण असं आहे, म्हणजे आपण जर मागचा आढावा जर घेतला तर 2014ला 8,75,814 एवढं मतदान झालं होतं. म्हणजे 51.61% एवढंच मतदान हे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झालं होतं. 2019ला जर आपण बघितलं तर 10,05,172, 10,05,172 म्हणजे मतदान तिथे वाढलेलं दिसतंय 2%, म्हणजे 53.18% एवढं मतदान हे 2019ला झालं होतं. आता 2024ला 1-2% जर मतदान वाढलं तर ते 55% पर्यंत जाईल आणि आणखीन 2-4% वाढलं तर ते 60%च्या आतमध्ये आहे. म्हणजे 55 ते 60% एवढं मतदान होण्याची शक्यता आहे. एकूण जे मतदान आहे ते आहे 20 लाख. आपण त्या अनुषंगाने जर विचार केला तर 55 ते 60% एवढंच मतदान होणार आहे. म्हणजे 10 ते 12 लाखाच्या दरम्यान हे मतदान होईल. डिपॉझिट वाचवायला उमेदवाराला 1,80,000 ते 2 लाख मतांची गरज आहे. तेवढी जर मतं मिळाली नाही तर उमेदवारांची डिपॉझिट ही रद्द होणार आहे. आणि उमेदवाराला जिंकायला साधारणतः 5 ते 5.5 लाख मतं हवी आहेत. म्हणजे ज्या उमेदवाराला 5 लाखाच्या वर मतं मिळतील तो उमेदवार नक्की विजयी होईल. म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये का आत्ता अपक्ष काही लढतायत, बरेचसे अपक्ष उभे राहणार आहेत आणि अजून कोणी फॉर्म भरलेला नाही. म्हणजे खरं चित्र जे आहे ते 6 मे नंतर स्पष्ट होणार आहे. मात्र आम्ही एक महिना आधीच सांगतोय की ज्या उमेदवाराला 5 लाखाच्या वर मतं मिळतील तो उमेदवार विजयी होईल.